नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, V J S E स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नुकतंच दोन हजार चोवीसच्या पद्मपुरा पुरस्कारांची अनाऊन्समेंट झालेली आहे की जे तीन श्रेणीमध्ये दिले जातात. पहिला आहे पद्मभूष पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री. दोन हजार चोवीससाठीच्या एकशे बत्तीस, टोटल किती वन थर्टी टू, एकशे बत्तीस पद्म पुरस्कार जाहीर करण्यात आलेले आहेत. हे लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचं आहे. तर ते एकशे बत्तीसमध्ये पाच पुरस्कार जे आहेत तर ते पद्मविभूषण आहेत, सतरा पद्मभूषण आहेत आणि एकशे दहा पद्म पुरस्कार आहेत. महाराष्ट्रात जर का पाहायचं झालं तर यावर्षी महाराष्ट्रात कुणालाही पद्मविभूषण या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं नाही आहे. महाराष्ट्रात टोटल बारा पुरस्कारांचं महाराष्ट्रात वितरण झालेलं आहे. त्याच्यामध्ये पद्मभूषण सहा पुरस्कार आहेत आणि पद्मश्री सहा पुरस्कार आहेत. हे नावं आणि त्यांच्याशी संबंधित कार्य याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये पाहणारच आहोत. चला सुरुवात करूया. सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केला नसेल चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. पहिल्यांदा एक बरोबर धावता आढावा घेऊया आणि मग मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. ही खूप मोठी लिस्ट आहे, जवळजवळ एकशे बत्तीस पुरस्कारांची यादी, त्या पुरस्कारार्थीचं नाव, कोणत्या राज्यातून तो पुरस्कारार्थी बिलॉंग करतो आणि त्यांचं क्षेत्र याची परीक्षा परिपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, माजी उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू आणि सामाजिक कार्यकर्ते बिंदेश्वर पाठक, अभिनेत्री वैजयंतीमाला आणि चिरंजीवी यांचा पद्मविभूषण पुरस्कारानं सन्मान करण्यात आलेला आहे. ओके, दिग्दर्शक राजदत्त, ज्येष्ठ नेते राम नाईक, संगीतकार प्यारेलाल यांच्यासह महाराष्ट्रातील सहा जणांना पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील सहा जणांना पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. त्याच्यामध्ये सामाजिक कार्यकर्ते शंकर पापळकर, मलखंब प्रशिक्षक उदय देशपांडे, नेत्रतज्ञ मनोहर डोळे यांचा समावेश आहे. गोव्याचे कृषीतज्ञ, नैसर्गिक शेती आणि वीज विरहित सूक्ष्म सिंचन क्षेत्रातील प्रयोगशील शेतकरी संजय पाटील यांचा पद्मश्री पुरस्कारानं सन्मान करण्यात आलेला आहे. ओके, हे झालं वरवरचं टायटल. आता माझा एक तुम्हाला अतिशय महत्त्वाचा आणि इंटरेस्टिंग प्रश्न आहे. पद्म पुरस्काराशी संबंधित असणारं मंत्रालय कोणतं? न विसरता तुम्ही मला या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. प्रश्न अजून एकदा सांगतो, पद्म पुरस्काराशी संबंधित असणारं मंत्रालय कोणतं? मंत्रालय विचारले, मिनिस्ट्री कोणती? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला न विसरता खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. ओके, यावर्षी पाच पद्मविभूषण पुरस्कार दिलेले आहेत. तर हे पद्मविभूषण पुरस्कार जे आहेत तर ते असामान्य आणि विशिष्ट सेवेसाठी देण्यात येतात येतात. सतरा पद्मभूषण पुरस्कार दिलेले आहेत, उच्च श्रेणीतील विशिष्ट सेवेसाठी हा पुरस्कार दिला जातो. आणि एकशे दहा पद्मश्री पुरस्कार दिलेले आहेत, तर ते कोणत्याही क्षेत्रातील विशिष्ट सेवेसाठी पद्मश्री पुरस्कार दिला जातो. आणि या जे पुरस्काराचं वितरण आहे तर ते प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला या पुरस्काराची अनाऊन्समेंट होते आणि मार्च एप्रिलच्या सुमारास राष्ट्रपती भवनात राष्ट्रपतींच्या हस्तेच या पुरस्कारांचं वितरण केलं जातं किंवा हे पुरस्कार प्रदान केले जातात. ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे तिथं तुमचे पंतप्रधान, गृहमंत्री, बाकीचे सगळे मंत्री संत्री तिथे उप-, उपस्थित असतात, परंतु या पद्म पुरस्कारांचं वितरण मात्र माननीय राष्ट्रपतींच्या हस्ते राष्ट्रपती भवनातच केलं जातं. ही गोष्ट लक्षात ठेवा. आता हे टोटल एकशे बत्तीस जे पुरस्कार आहेत तर त्या एकशे बत्तीसमध्ये तीस महिला आहेत, आठ व्यक्ती परदेशी N R I, P I O किंवा ओ सी I या कॅटेगरीतले आहेत, नऊ पुरस्कार मरणोत्तर देण्यात ये-, दे-, दिलेले आहेत, ओके, आणि दोन पुरस्कार विभागून देण्यात, देण्यात आलेले आहेत. आता ते कोणते मी तुम्हाला खाली सांगणारच आहे. ओके, समजलं? तर हे झालं वरवरची आणि मोहगम माहिती. बघा आता जे महाराष्ट्रामध्ये पद्मभूषण देण्यात आलेले आहेत तर ते सहा पद्मभूषण महाराष्ट्रासाठी देण्यात आलेले आहेत. ओके, त्याच्यामध्ये सुप्रसिद्ध दिग्दर्शक राजदत्त उर्फ दत्तात्रय अंबादास मायाळू, ज्येष्ठ नेते आणि उत्तर प्रदेशचे माजी राज्यपाल राम नाईक, संगीतकार प्यारेलाल, हृदयरोगतज्ञ अश्विनी मेहता, जन्मभूमी वृत्तपत्र समूहाचे मुख्य संपादक कुंदन व्यास, ज्येष्ठ पत्रकार होरमुसजी एन कामा यांचा समावेश आहे. हे आत्ता जे मी सांगितलं तर ते पाठ करून ठेवा, तुम्हाला याच्याबद्दल प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, अजून एकदा रिपीट करतो, नीट लक्ष द्या. सुप्रसिद्ध दिग्दर्शक राजदत्त उर्फ दत्तात्रय अंबादास मायाळू, तुम्हाला राजदत्त यांचं पूर्ण नाव विचारलं जाऊ शकतं. ज्येष्ठ नेते आणि उत्तर प्रदेशचे माजी राज्यपाल राम नाईक, संगीतकार प्यारेलाल शर्मा, हृदयरोगतज्ञ अश्विनी मेहता, जन्मभूमी वृत्तपत्र समूहाचे मुख्य संपादक कुंदन व्यास, ज्येष्ठ पत्रकार होरमुसजी एन कामा, हे झाले सहा पद्मभूषण. याच्यानंतर सहा पद्मश्री पुरस्कार देण्यात आलेले आहेत. पहिले आहेत उदय देशपांडे, मलखंब या क्रीडा क्षेत्रासाठी त्यांना पुरस्कार दिलेला आहे. पन्नास देशातील पाच हजारहून अधिक लोकांना त्यांनी प्रशिक्षण दिलेलं आहे. मनोहर डोळे यांना मेडिकल किंवा मेडिसिन या क्षेत्रासाठी पद्मपुरस पद्मश्री पुरस्कार दिला आहे. त्यांनी नेत्रसेवा आणि खूप मोठ्या प्रमाणात डोळ्यांशी संबंधित शिबिरं घेऊन त्यांनी उल्लेखनीय कार्य केले. झाकीर काझी साहित्य क्षेत्रात त्यांच्या कामगिरीसाठी पद्मश्री पुरस्कार देण्यात आलेला आहे. चंद्रशेखर मेश्राम मेडिसिनमध्ये मेंदुरोग तज्ज्ञ आहेत हे, ते वर्ल्ड फेडरेशन ऑफ न्यूरोलॉजीचे विश्वस्त किंवा ट्रस्टी म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिलेलं आहे, लक्षात ठेवा. कल्पना मोरपरिया व्यवसायाने त्या बँकर आहेत, त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. शंकरबाबा पापळकर यांना सोशल सर्व्हिससाठी पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. बालगृहाच्या माध्यमातून त्यांनी अनाथ अपंग मुलांना त्यांचा सांभाळ करून त्यांना वाढवलेला आहे, तर त्यांचा सन्मान ज्येष्ठ समाजसेवक शंकर बाबा पुंडलिकराव पापळकर यांना सामाजिक कार्यात दिलेल्या अमूल्य योगदानासाठी पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं आहे. ओके, समजलं? आता आपण वन बाय वन मी तुम्हाला सगळी माहिती व्यवस्थित दिलेली आहे. एकशे बत्तीस टोटल पुरस्कार, पाच पद्मविभूषण, सतरा पद्मभूषण, एकशे दहा पद्मश्री. महाराष्ट्रात एकूण बारा पुरस्कार आहेत. यावर्षी कुणालाही महाराष्ट्रातील पद्मविभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं नाहीये. सहा पद्मभूषण आहेत आणि सहा पद्मश्री आहेत. आलं लक्षात? समजलं? आणि माझा प्रश्नही तुम्हाला समजला असेल, पद्म पुरस्काराशी संबंधित असणारं मंत्रालय कोणतं? आलं लक्षात? पहिले पाच पुरस्कार आहेत पद्मभूषण सॉरी पद्मविभूषण. पहिला आहे विजयंतीमाला बाली, आर्ट, तमिळनाडूचे आहेत. Konidela Chiranjeevi, art, Andhra Pradesh. M Venkaiah Naidu, public affairs, Andhra Pradesh. म्हणजे बघा, दोन आंध्र प्रदेश, एक तमिळ दोन तमिळनाडू, एक बिहार. श्री बिंदेश्वरी पाठक मरणोत्तर, सोशल वर्क, बिहार. पद्मा सुब्रमण्यम, कला, तमिळनाडू. लक्षात ठेवा, पद्मविभूषण हे जे पाच पुरस्कार आहेत, दोन आंध्र प्रदेश, दोन तमिळनाडू, एक बिहार. साऊथमधल्या राज्यात यावर्षी त्यांनी बाजी मारलेली आहे. हे झालं पद्मविभूषण. याच्यानंतर सतरा पद्मभूषण आहेत. फतिमा बीवी मरणोत्तर. फतिमा बीबी कोण आहे ते तुम्हाला चांगलं माहिती आहे, लक्षात ठेवा. सुप्रीम कोर्टातल्या पहिल्या महिला न्यायाधीश आहेत फतिमा बीबी. मरणोत्तर त्यांना पद्मविभूषण सॉरी पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करणारे केरळच्या आहेत त्या. होरमुजी कामा, लिटरेचर, एज्युकेशन, जर्नलिझम, महाराष्ट्राचे आहेत. मिथुन चक्रवर्ती, कला, West Bengal. Sitaram Jindal, trade and industry, Karnataka. Yong Lee, trade and industry, Taiwan. Okay, बाहेरच्या व्यक्ती किती आहेत? परदेशी आठ. ओके, याच्यानंतर श्री अश्विन बालचंद मेहता, मेडिसिन, महाराष्ट्र. सत्यभारती मुखर्जी मरणोत्तर, public affairs, West Bengal. Ram Naik, public affairs, Maharashtra. Tejas Madhusudan Patel, medicine, Gujarat. Olancheri Rajagopal, public affairs, Kerala. Dattatray Ambadas Milo उर्फ राजदत्त, कला, महाराष्ट्र. तोंडन रिनपोचे मरणोत्तर, काय म्हणतात स्पिरिच्युअलिझम, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला स्पिरिच्युअलिझम, लडाख. प्यारेलाल शर्मा, कला, महाराष्ट्र. चंद्रशेखर प्रसाद ठाकूर, मेडिसिन, बिहार. उषा उत्थप, कला, वेस्ट बंगाल. विजयकांत मरणोत्तर, कला, तमिळनाडू. तर हे सॉरी हां कुठे गेलं हां Shri Kundan Vyas, literature, education, journalism, Maharashtra. तर असं हे जे वितरण आहे तर ते आहे पद्म पुरस्कारांचं. आलं लक्षात? याच्यानंतर एकशे दहा पद्मश्री पुरस्कार दिलेले आहेत. ही जी यादी आहे तर ती खूप मोठी आहे. ही आहे अशी पी डी एफ मी तुम्हाला आपल्या व्ही जे एस ई स्टडीच्या Telegram चॅनलवरती अपलोड करून देतो. तर ती पी डी एफ तुम्ही वाचून घ्या. कुठल्या कुठल्या क्षेत्रात कोणाकोणाला पुरस्कार दिला आहे ते क्षेत्र आणि राज्य बघून घ्या. याच्या पलीकडे याच्यावरती काय प्रश्न विचारला जाणार नाही. आणि मी जो तुम्हाला प्रश्न विचारला आहे पद्म पुरस्काराशी संबंधित असणारं मंत्रालय कोणतं, न विसरता या प्रश्नाचं उत्तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे.
पद्मश्री पुरस्कारामधली जी महत्त्वाची नावं वाटतात, उदाहरणार्थ रोहन बो बोपन्ना ऑस्ट्रेलियन ओपन यांनी आजच जिंकले, कर्नाटकचा आहे. ओके, त्याच्याबद्दल थोडं वाचून घ्या. तर हे अशी पद्म पुरस्कारांची जोशन चिन्नाप्पा स्पोर्ट्स तमिळनाडूचा आहे, थोडंसं तुम्ही वाचून घ्यायला काय हरकत नाही आहे. त्याच्यामुळं हा थोडासा उदय देशपांडे स्पोर्ट्स महाराष्ट्राचे आहे, ते तुम्हाला मी मगाशी सांगितलं, त्याच्याबद्दल नो डाऊट अबाउट that. तर ही अशी जवळजवळ एकशे बत्तीस पुरस्कारांची यादी, त्याच्यामध्ये दोन पुरस्कार जे आहेत तर ते विभागून दिलेले आहेत, म्हणजे ते किती झाले, चार झाले. ओके, आलं लक्षात. तर ही परीक्षाभूमी परिपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्याबद्दल जर का तुम्हाला काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील, बी फ्रँकली खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा याच्याबद्दल. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करायचा आहे. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.